आज 2022पासून आमच्या महाविकास आघाडीकडनं Kalyan शहराच्या मोठ्या गाड्यांचा जे अवजड वाहने आणि मोठे ट्रक वाहतूक या सिटीमधनं शहरातल्या रोड वापरत होते, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होती. पण आजच्या दिवसामध्ये आम्ही महापालिकेच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या अथक प्रयत्नामुळे आमचे सहकारी मित्र विजय मोरे आणि आम्ही सगळे मिळून या कार्यामध्ये आणि ह्या जो बॅरिकेड टाकला त्या बॅरिकेड टाकण्यामध्ये आम्हाला यश मिळाला. त्यामुळं Kalyan शहराच्या नागरिकांना होणाऱ्या वाहतूक कोंडीकरता जो काही त्रास होत होता तो आता मोठ्या प्रमाणामध्ये शिथिल झाला आहे असं आम्हाला.
मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा Kalyan पश्चिम विधानसभेचा उपाध्यक्ष विजय बोरे. हे सातत्याने मी 2022पासून वाहतूक शाखा Kalyan आणि महापालिका प्रशासन मुख्यालय असे आपण वारंवार पत्रव्यवहार करून Kalyanच्या नागरिकांची जी अडचण समजून घेतली, त्याच्यामध्ये लोकांना कामावर जाण्याकरता लेट मार्क आणि त्याचबद्दल एका ॲम्ब्युलन्सला जायला, एका पेशंटला घेऊन जायला अडचण निर्माण होत होती. या सगळ्या नागरिकांच्या ज्या अडचणी लक्षात घेऊन पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज Kalyan पश्चिम विधानसभेमधील सुभाष चौक जो आहे तो हाईट बॅरिकेड आपण महापालिका प्रशासनाकडनं लावून घेतलेला आहे.
कशा प्रकारचा फायदा होणार आहे?
या जर बघायला गेलं तर स्टेशन परिसर जर मोटर व्हेकल अधिनियम या तरतुदीमध्ये एक असं तक्ता आहे की स्टेशनच्या परिसरात 1.5 किलोमीटरच्या अंतरात कुठलेही अवजड वाहनं येऊ नये अशी एक तरतूद आहे. पण इथं त्या तरतुदीचं सर्रासपणे जे आपण बघितलं सरकारी कर्मचाऱ्यांकडनं उल्लंघन होत होतं. जे ट्रकवाल्यांना जाण्यासाठी 50-100 असे घेऊन सोडले जात होते, त्याच्यामुळं कुठंतरी सामान्य नागरिकांना वाहतुकीचा अडचण भासत होती.
आज या वालधुनी जो ब्रिज आहे इथे ज्या मोठ्या गाड्या असायच्या, ट्रक असेल, टेम्पो असेल, त्यामुळे इथे ज्या नेहमीच ज्या नागरिकांना सुविधा मिळत नव्हत्या आणि ट्रॅफिकमध्ये खूप वेळ अडकून बसाय, कमीत कमी 15-15 20-20 मिनटं एका जागेवरती गाडी थांबायची आणि त्यामुळे Kalyanच्या नागरिकांना ह्याच्यातून मार्ग मिळत नव्हता. कारण की जर इथे ट्रॅफिक झाली तर चारी बाजूला जे ब्लॉक आहेत, कारण की Kalyanमध्ये बाहेर जाण्यासाठी मार्ग कुठला नसल्यामुळे हा प्रयत्न करणं गरजेचं होतं. आणि आज महाविकास आघाडीच्या तर्फे हा जो पूर्ण जो आपण हा प्रयत्न करून जे आपलं बॅरिगेट लावलं आहे त्यामुळे जे मोठ्या गाड्या आहेत त्यांचं डायव्हर्शन होऊन जो नागरिकांना त्रास होणार आहे तो कमी झालेला आहे.
मित्र विजय मोरे.